तुम्हाला माहितीये का, बच्चू भाऊंच्या प्रयत्नांमुळे महाराष्ट्रात दिव्यांगांसाठी पहिलं विद्यापीठ उभं राहणार आहे आणि तेही अमरावती जिल्ह्यात. दिव्यांग बांधवांपर्यंत उच्च शिक्षण पोहोचत नसल्यामुळं ते रोजगारक्षम होत नाहीत. ही समस्या लक्षात घेऊन बच्चू भाऊंनी दिव्यांग विद्यापीठ स्थापन करण्याची मागणी शासनाकडे केली होती. बच्चू भाऊंच्या या मागणीची दखल घेत शासनानं माजी कुलगुरू डॉक्टर मुरलीधर चांदेकर यांच्या अध्यक्षतेखाली पंधरा सदस्यांची समिती नियुक्त केली होती. या समितीनं दिव्यांग विद्यापीठ स्थापन करण्यासाठी मंत्रिमंडळाकडे अहवाल नुकताच सादर केलाय. आता लवकरच मंत्रिमंडळात महाराष्ट्रातील पहिलं दिव्यांग विद्यापीठ स्थापन होणार असल्याची घोषणा केली जाईल. या विद्यापीठामुळे दिव्यांगांसाठी उच्च शिक्षणाचा मार्ग अधिक सोयीस्कर होणार आहे. दिव्यांगांच्या उच्च शिक्षणाची सोय झाल्यामुळे दिव्यांगांना रोजगार उपलब्ध होण्यासाठी मदत होणार आहे. दिव्यांग बांधव आर्थिकदृष्ट्या स्वावलंबी झाल्यास समाजाच्या मुख्य प्रवाहात त्यांना सन्मानानं जगता येणार आहे. विशेषतः अमरावती जिल्ह्यात हे विद्यापीठ स्थापन होत असल्यामुळं अमरावती जिल्ह्यात रोजगार उपलब्ध होण्यासाठी मदत होणार आहे. बच्चू भाऊंच्या प्रयत्नांचं हे फार मोठं यश म्हणावं लागेल. चला, दिव्यांगांसाठी लढणाऱ्या या अवलियाला पुन्हा एक संधी देऊया. बच्चू भाऊंना पुन्हा एकदा विधानसभेत पाठवूया.